उड्या टोडी सकून गंगा जाऊन भागित्रीला सांगा, यमुनाची परत मागा टिंब येशी. काशीनं घेतली घागर सखुबाई टिंबीची नादर, काग वरण उशीर घोट येशी. पोय का नग साळू कांडीत बसली आईला बाळू, दुर्गा म्हणती मिस्कर दळू किती ग मावशी. कसे पेने कर याचे सखुबाई सांगा मशी. चारुळी याचावा खारका निवडून काढावा चिकन सुपरी. फिरून लग्नाची सम्माई केली रुखुदाची घाई, परत एक नावाच्या भलई सुगरणी. घरातून आली गिरजाबाई हाती लाटणं घेऊनी, भागीतरा म्हणती दम खाऊनी, बुंदी पाड गरम्मा जाळा म्हणतीस मी मा बुंदी खाली. गुळाचा पाकर ग राधा ताईबाई म्हणती लाडू बांधा, सुंदर जाळ लावा साधा झारी फिरवा. यमुना पोळ्याची लाटी ती सरू परती भरी ती, नेऊन मांडई ती ती लक्ष्मीबाई. सीतावाडीत गेली मीठ पाटावरी बसा नीट येणी बाई. जाल घेते ग जालूबाई, जाल घेते ग जालूबाई, जालीत होते ग पाच आंबे, जालीत होते ग पाच आंबे, वराडाच्या ग हाती तांबे, वराडाच्या ग हाती तांबे, जालीत होते ग पाच आरशे, जालीत होते ग पाच आरशे, वरडचे ग तोंड पारशे, वरडचे ग तोंड पारशे. जालीत होत्या ग पाच कुरडया, जालीत होत्या ग पाच कुरडया, वरडाच्या ग गाड्या मुरडया, वराडाच्या ग गाड्या मुरडया. दारी होती ग बरबरई, चचर बसते ग चोर जावई, ज्याची होती ग त्यांना नेली, आपली मैया ग वाया गेली.